उंची 13.5 आहे, छाती 36 आहे, पुढील गळा 6 आहे, मागील गळा 9 आहे. बाही आवडीप्रमाणे घ्यायची. तर या ठिकाणी बघा मी कपडा 80 सेंटीमीटर घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आहे. आता आपण मागील माप टाकायचं. ज्या मैत्रिणींना पेपर कटिंगचा कंटाळा येतो, पेपर कटिंग तुमची परफेक्ट झालेली आहे तर डायरेक्ट तुम्ही कपड्यावरती पण माप टाकू शकता. तर या ठिकाणी बघा मागील उंची 13.5 आहे, त्याच्यात आपण अर्धा इंच जास्त घेतली. तर या ठिकाणी 14वरती मार्किंग करून घ्यायची आणि वरती शोल्डरला एक लाईन मारायची, नाहीतर डायरेक्ट शोल्डर घेतली तरी चालेल. मग आता मागील गळा आपला 9 आहे, तर मी या ठिकाणी बघा 5.5 शोल्डर घेतली. मोंढा उंची 6 इंच, छातीचा चौथा भाग 9 आणि शिलाई मार्जिन. मग या ठिकाणी शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्या किंवा 2 इंच घ्या. तर मी या ठिकाणी 1.5 इंच मागच्या साईडला घेतली. आता आपली जेवढी घडी आलेली आहे, तर 10.5ची घडी आली तर खालीसुद्धा आपण 10.5वरती मार्किंग करायची आणि साईडला लाईन मारून घ्यायची. आता आपल्याला मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी 0.75 इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे. आता मागील गळा उंची आपली 9 आहे, तर या ठिकाणी मी पाऊण घेतलं, कारण की आपल्याला जास्त पसरट गळा करायचा नाहीये. गळा रुंदी या ठिकाणी 2.5 घेतली, गळा उंची 9. आता वरती आपण 2.5 घेतलेली आहे, तर खालच्या साईडला 3 3.25 घेऊ शकतो, पण हा आपण जास्त पसरट करणार नाहीये. आता ही बॉक्स तयार करून घ्यायचा. आता हा आपण बॉक्स केला आणि त्यानंतर सुद्धा आपण बाहेरून जर घेतलं तर आपल्याला गळा रुंदी 2.25 इंच घ्यायची. हा नॉर्मल गळा झाला, जास्त उंची पण नाही आणि गळा पसरट व्यवस्थित ब्लाऊजला दिसतो. हा मागील टक्स उंची ते गळ्याच्या खाली घेतली. आता गळ्याला आपल्याला उतार द्यायचा आहे. गळा उंची जास्त असते त्यावेळेस आपण या ठिकाणी गळ्याला उतार देतो. आता या ठिकाणी बघा पुढील माप टाकण्यासाठी आपल्याला ओपन बाजूवरती माप टाकायचं. आता वरच्या साईडला आधी आपण एक लाईन मारून घेऊ. या ठिकाणी आपण शोल्डर घेणार आहे. आता लाईन मारलेली आहे तर आपण डायरेक्ट कपड्यावरती कटोरी पण वाढवणार आहे. तर आधी या ठिकाणी आपला कपडा जर पुढे मागे असेल तर एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा 2 इंच घ्यायचे शिलाई मार्जिनचे. जर तुम्ही शिलाई मार्जिनला 2.5 इंच घेत अर्धा इंच घेत असाल तर या ठिकाणी 2.5 इंच घ्या. तर मी 0.25 इंच शिलाई मार्जिन घेते, तर मी या ठिकाणी फक्त 2 इंच घेतले. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायची.
शोल्डर व्यवस्थित बघायचं की आपला टेप हल्ला नाही गेला पाहिजे. परत मोंढा उंची 6 इंच, छातीचा चौथा भाग घ्यायचा आता आपल्याला, तर 9 इंच घेतला. तर या ठिकाणी बघा मागच्या साईडला आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली, या ठिकाणी मी 2 इंच घेते. तर ते 2 इंच का घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन पुढे. आता पुढील गळा आधी आपण उंची घेऊया. मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो. तो 14.5 वरती आपण पूर्ण उंची घेतली. मग खालच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची, त्यानंतर साईडला सुद्धा एक लाईन मारायची. आता मोंढ्याचा आकार, तर या ठिकाणी 0.75 इंच घ्यायचे आणि शोल्डरला जोडून घ्यायचे. मागील मोंढ्याचा आकार देताना आपण पुढे आपण घेतो, तर या आतल्या साईडला आपण अर्धा इंच घेऊन पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. गळा रुंदी, गळा रुंदी मागच्या साईडला किती घेतली, मग तुम्ही 2.5 घेतली, 2.25 घेतली किंवा 2 घेतली, गळा उंचीनुसार घेणार, तर त्यानुसार गळा रुंदी घ्यायची. या ठिकाणी सुद्धा मी 3 इंच घेतले आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. पुढील गळ्याचा आकार. आता आपण क्रॉसपट्टी आता नेहमीप्रमाणे टाकतो पेपरवरती, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा क्रॉसपट्टी घ्यायची. कमरेच्या साईडला 2.5 इंच, हुकलुकच्या पट्टीला 3.5 इंच घेतले, निम्म्यापर्यंत सरळ घेऊन क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. आता आपल्याला कटोरीचा पॉईंट घ्यायचा, आता मध्य घेतो आपण. तर या ठिकाणी बघा मध्यावरती मी पॉईंट घेतला. मोंढ्यापासून 2 इंच, 2 किंवा 2.25 येईल, जसं तुमचं छाती घेर असेल त्यानुसार या ठिकाणी येणार. आता इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचे, म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार व्यवस्थित येतो आणि गळ्याला अर्धा इंच घेऊन व्यवस्थित आपण कटोरीचा आकार द्यायचा. इथपर्यंत आपण पेपर कटिंगवर करतो त्याप्रमाणे केलं. आता बदल काय करायचा ते तुम्हाला सांगते. या ठिकाणी बघा आपण किती आहे, 2 इंच आहे, तर एक अशी सरळ लाईन मारून घ्यायची. परत आपल्याला गळ्याला जोडून घ्यायचं. त्यानंतर कमरेकडून आपल्याला काय करायचं आहे, आता ही आपण क्रॉस घेतलेला आहे ते राहू द्या. आता इथं शिलाई मार्जिन सहित 2 इंच घेतले, तर याच्यातले शिलाईमध्ये 0.25 इंच जाणार, तर मग आपल्याला या साईडला 1 इंच घ्यायचे.
आणि आता याचा मध्य घ्यायचा. मध्य याचा 4 वरती येणार आणि खालच्या साईडला 1.5 इंच. आता आपल्याला हे तिन्ही टोक जोडून घ्यायचे. तर या ठिकाणी आपल्याला जो वाढवायचं नाही आहे, तर जे आपण पुढे जे पॉईंट घेतलेला आहे, जसं आपण पेपरवरती मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी करतो त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. आता याच्याच खाली आपल्याला 1 इंच वाढवायचे आणि खाली जे टक्स घेतलेलं आहे तिथं जोडून घ्यायचं. बघा किती सोपं आहे ना, डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा आपण कटोरीचं माप टाकतोय. इथपर्यंत आलं. आता हे मुंढ्यामध्ये आतील मुंडा आणि कटोरीमधील 2 इंच अंतर आलं तरी ब्लाऊज आपला व्यवस्थित परफेक्ट बसणार आहे, कुठलीही अडचण येणार नाही. आता क्रॉसपट्टी आपल्याला सेपरेट काढायची असते, तर ती इथे काढणार. तर आधी आपण काय करणार, बाहीचं माप टाकणार आहे, क्रॉसपट्टी आपण नंतर घेऊया. तर आता आपल्याला या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग आपण बाहीचं माप टाकतो, तर या ठिकाणी आपल्याला 19 यायला पाहिजे. तर तुम्ही म्हणसाल अर्धा इंच जास्त का घेणार आपण बाहीचं माप टाकताना, तर आपण कपड्यावरती माप टाकतो. मागच्या साईडला 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली, पुढच्या साईडला 2 इंच घेतली, तर कमी पडायला नको म्हणून आपण अर्धा इंच जास्त घेणार. तर या ठिकाणी आपल्याला कपडा 9 इंच भेटतो, तर खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वरती एक लाईन मारून घ्यायची. तर ही का दुमडपट्टीसाठी दुमड 1 इंच आणि शोल्डरला 1.25 इंच, तर अशा म्हणून आपले 1.5 इंच खाली सोडले, तर बाही उंची आपल्याला 7.5 मिळणार. मग इथून बघा खोली घेतली मी 3.5 इंच आणि इथून 2 इंच. बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असतं तुम्ही इथं 2 घेता, कधी 1.5 घेता, बाही उंचीनुसार आपण या ठिकाणी कमी जास्त करत असतो. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. मध्य घेतला आणि असा बॉक्स करून मागील मुंड्याचा आकार आणि पुढील मुंड्याचा आकार करायचा. या ठिकाणी बघा पुढील मुंड्याचा आकार करण्यासाठी मी मागील मुंड्याचा आकारसुद्धा करून घेतला. दंडघेराला 1 इंच आतमध्ये घेऊन जोडून घेतलं. इथपर्यंत लक्षात आलं. आता आपण या ठिकाणी लगेच क्रॉसपट्टीची मार्किंग करूया. आता मी इथून सुद्धा घेतलं असतं पण तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून 0.25 इंच मी सोडून मी मार्किंग करते, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपली क्रॉसपट्टी कुठे घेतली. तिथं 3.5 इंच घेतले आणि या ठिकाणी जेवढी आपली घडी आहे तेवढी आपण या ठिकाणी घ्यायची आणि 2.5 इंचावरती मार्किंग करायची. निम्म्यापर्यंत सरळ लाईन मारायची आणि 3.5 जिथं आपण घेतलेलं आहे तिथं अशी क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. ही झाली आपली क्रॉसपट्टी तयार. आता बाही आपण या ठिकाणी कपडा सरळ करून घेऊ. तर पुढील मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण दोन्ही मुंड्याचे आकार दिले, पण या साईडला सुद्धा मी मार्किंग करून दाखवते. डायरेक्ट आपण कटिंग करतो, कटिंग करताना पण तुम्हाला दाखवण्यासाठी. या ठिकाणी बघा 3.5 घेतले, इथून 2 इंच घेतले आणि मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा.
दोन्ही मोंढ्यामधील अंतर, मागील आणि पुढील मोंढ्यामधील अंतर 0.75 इंच आलं पाहिजे, हे काळजी घ्यायची. त्यानंतर दंडघेऱ्याला 1 इंच घेऊन तिरकस लाईन मारून घेतली. तर हा मागील भाग, पुढील भाग, क्रॉसपट्टी आणि बाही आणि जो उरलेला भाग आहे तर या ठिकाणी बघा आपण उतार दिला नव्हता, तो उतार देऊन घेतला. त्याचबरोबर कटोरीचा टक्स द्यायचा. आता टक्स आपण नेहमी मूळ कटोरीमध्ये वाढीवमध्ये किती घेतो, 2.5 इंच घेतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आपले अडीच आलेले आहे. तर या ठिकाणी बघा आणि इथे असं दोन्हीचं मिळून आपलं 2.5 इंच येतं. तर या ठिकाणी 1.25 इंच घ्यायचे दोन्ही साईडला आणि टक्स उंची 2.5 इंच. आणि ही झाली आपली कटोरीचा टक्ससुद्धा घेऊन झाला. आता जो राहिलेला भाग आहे तो हुकलुक पट्टी, कमरपट्टी, गळपट्टी यासाठी आपण वापर करणार. तर आजची तुम्हाला मार्किंग कशी वाटली डायरेक्ट कपड्यावरती कटोरी?